मृदुंगाची थाप, टाळांचा किणकिणाट, विणेचा झंकार आणि हजारो वारकऱ्यांच्या मुखी तुकाराम तुकाराम असा जयघोष. हरिनामाच्या या गजरानं अवघी देहूनगरी दुमदुमली आहे. निमित्त होतं जगद्गुरू sant tukaram maharaj यांची 340व्या आषाढी पायीवारी पालखी प्रस्थान सोहळ्याचं. वरुणराजाच्या साक्षीनं बुधवारी देहूतून भक्तिमय वातावरणात तुकोबाच्या पालखीनं पंढरपूरकडं प्रस्थान केलं. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Sant tukaram maharaj शिळा मंदिरात बुधवारी पहाटे 5 वाजता देहू देवस्थान संस्थानचे अध्यक्ष जालिंदर महाराज मोरे, पालखी सोहळा प्रमुख हबब दिलीप महाराज मोरे, वैभव महाराज मोरे, गणेश महाराज मोरे, विश्वस्त उमेश महाराज मोरे, विक्रम सिंग महाराज मोरे आणि लक्ष्मण महाराज मोरे यांच्या हस्ते महापूजा व आरती करण्यात आली. दुपारी 2:30 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महापूजेचा मान मिळालेले वारकरी नारायण शिंदे यांच्या हस्ते संत तुकोबाच्या पादुकांना महाभिषेक करण्यात आला. त्यानंतर पालखी प्रस्थान सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष, टाळ मृदुंग व हरिनामाचा गजर, पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम या गगनभेदी जयघोषानं भक्तिमय वातावरण तयार झालं. तर महिला वारकऱ्यांनी फेर धरून फुगड्या खेळल्या आणि एकमेकांचं चरण स्पर्श करून नतमस्तक झाले. अशा भक्तिमय आणि उत्साही वातावरणात जगद्गुरू sant tukaram maharaj palkhi प्रस्थान सोहळ्याने पंढरपूरकडे प्रस्थान केलं. सायंकाळी 6:30 वाजता जगद्गुरू sant tukaram maharaj palkhi प्रस्थान सोहळा श्री तुकोबारायांच्या आजोळी म्हणजे इनामदार साहेब वाड्यात पहिल्या मुक्कामासाठी विसावला. त्या ठिकाणी आरती होऊन रात्री देहूकर महाराज यांचं कीर्तन, हरिनामाचा गजर झाला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.